उदगीरमध्ये 29 ते 31 डिसेंबरला राज्यस्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन. राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांची शासकीय विश्रामगृहातील पत्रकार परिषदेमध्ये माहिती. युवकांचा सर्वांगीण विकास करणे, संस्कृती व परंपरा जतन करणे, युवकांच्या सुप्त गुणांना वाव देणे व राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावण्याच्या हेतूने यावर्षी क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे यांच्या अंतर्गत लातूर जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयामार्फत लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राज्यस्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन 29 ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये करण्यात आल्याची माहिती आज 23 डिसेंबर रोजी राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी लातूर येथील शासकीय विश्रामगृहात सायंकाळी 4 वाजता आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. उदगीर येथे होणाऱ्या या युवा महोत्सवाचे उद्घाटन 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या युवा महोत्सवात लोकनृत्य, लोकगीत तसेच सामाजिक विकासात विज्ञानाचे योगदान या संकल्पनेवर सहभागी कलाकार कला सादर करणार आहेत. कौशल्य विकास विभागात कथाकथन, पोस्टर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, फोटोग्राफी, हस्तकला, वस्त्रोद्योग, युवा प्रॉडक्ट आदी स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. या युवा महोत्सवात राज्यभरातून 800 स्पर्धक व 100 परीक्षक भाग घेणार आहेत, अशी माहिती क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी यावेळी दिली. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडेसह क्रीडा विभागाचे अधिकारीही उपस्थित होते.